अर्जुनी मोरगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या नवेगाव बांध इथं पीठगिरणी पट्ट्यात गळ्यातील ओढणी अडकून पंचेचाळीस वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून पीठगिरणी मशीनच्या पट्ट्यात ओढणी अडकल्यानं महिलेचा डोकं कापलं गेलं असून महिलेच्या दुर्दैवी मृत्यू झाल्यानं नवेगाव बांध परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. आझाद चौकातील हर्षल उजवणे यांच्या पीठगिरणीमध्ये सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान पंचेचाळीस वर्षीय नीतू उजवणे या नेहमीप्रमाणे पीठगिरणीवरती ग्राहकाचं दळण दळण्यासाठी पीठगिरणी मशीनमध्ये टाकत असताना त्यांच्या गळ्यातील ओढणी पीठगिरणी मशीनच्या पट्ट्यात अडकली आणि त्यामुळे त्यांचं डोकं पीठगिरणी मशीनच्या चाकाला अडकून शरीरापासून वेगळं झालं. त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. पीठगिरणी मशीनमध्ये झालेल्या अपघातानं नवेगाव बांध गावामध्ये एकच खळबळ उडाली असून उजवणे परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सदर घटनेची माहिती नवेगाव बांध पोलिसांना देण्यात आली असून घटनेची चौकशी पोलीस निरीक्षक योगिता चाफले हे करत असून मृतक महिलेचा शव विच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला आहे. प्रतिनिधी Radhakisan Sute, N T V news Marathi, Gondia.